प्रसादासाठी घेतलेल्या मिठाईमध्ये निघाल्या आळ्या. भोकरदन तालुक्यातील पिंपळगाव रेणुका येथील दुकानात धक्कादायक प्रकार उघड. तीन किलो खरेदी केलेल्या मिठाईमध्ये अळ्या. अन्न आणि औषध प्रशासन विभागाचं दुर्लक्ष, नागरिकांच्या आरोग्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित. धार्मिक कार्यक्रमाच्या प्रसादासाठी विकत घेतलेल्या मिठाईमध्ये अळ्या निघाल्याचा धक्कादायक प्रकार भोकरदन तालुक्यातील पिंपळगाव रेणुका इथं घडला. यामुळे संत संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी मिठाई दुकानदाराला चांगलंच धारेवर धरलं, तर काही नागरिकांनी चोप देण्याचा प्रयत्न केला. मात्र मध्यस्थी केल्यानंतर वातावरण शांत झालं. भोकरदन तालुक्यातील रेलगाव येथे मागील सात वर्षापासून जागृत हनुमानाची आरती करण्यात येते आणि त्यानंतर प्रसादाचं संयोजन करण्यात आलं होतं. त्यासाठी ग्रामस्थांनी पिंपळगाव रेणुका येथील स्वीट मार्टच्या दुकानातनं तीन किलो मिठाई खरेदी केली होती, तेव्हा हा सगळा प्रकार उघडकीस आला. दरम्यान याकडे अन्न आणि औषध प्रशासन विभागाच्या अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष झाल्याचं पाहायला मिळत आहे. प्रतिनिधी Mazhar Pathan, Bhokardan, Jalna, N T V news Marathi.